बॅग बांधा परू नदी झाला वाहून दादा लपला
<laughs> व्यवस्थित बांधा, नदीत जर वाहून गेला तर वाट वाट लागेल.
काय नाही बाबा, काय नाही बाबा, आता बघू आता काय होतंय ते. 2 मिनिट वाली मॅगी आणि आता मॅगीत आम्ही पोट भरताव. <laughs> अक्षयला तिकडे एक बाऊल दिलाय कारण त्याचा पोट भरत नाही, बका जोरात पोट आहे त्याचा पाता आहे समजायला.
बघता सारखं. या या लावडं या. आमची निशाणी हाताचा पंजा,
पडव्या माझा
आमची निशाणी हाताचा पंजा. बघू शकता हाताचा पंजा कसा आहे. तर हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार. तर मी Nikesh padawal स्वागत करतोय आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत कालू वॉटरफॉलला. तर आज संडे आणि खूप मजा येईल आणि कालू वॉटरफॉल पूर्ण एक्सप्लोर करू. उदय आहे, उदय शेटे आपला खूप दिवसातून भेटलाय आणि भाऊ असला तर आपला व्हिडिओ एकदम बेकार होतो, व्हायरलच होतो.
याही मला फसून गाडी घेऊन आला.
<laughs> भाईला बोललो आम्ही 5 जण आहेत, पण आम्ही तिघच होतो, कारण यांनी गाडी नसती घेतली, आम्हाला माहिती आहे.
एवढं मादारची सारखं तुमचं.
पण पाड्याच्या इथे आहेत आम्ही. तर मित्रांनो, आता आम्हाला 4 तास लागेल जायला. तर चला, असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला एक एक लाईक करा. आणि मग चला भेटू आपण पुढे. तर पूर्ण आज एक्सप्लोर करू. चला.
या रस्त्याने आल्यानंतर तुम्हाला समोर बोर्ड दिसतोय. एक रस्ता जातो डायरेक्ट सरळ डोलखांबकडे आणि इकडून राईट घेतलं तर तो जातो टोकावड्याकडे. तर आपल्याला इथून जरा पुढून राईट घ्यायचे आणि या गावाचं नाव आहे पांढरीचा पाडा. इथून आपल्याला राईट घ्यायचे. तर बघू शकता आम्ही जरा पुढे आलो आहे, पण इथून आपल्याला राईट घ्यायचे. आता आपण टर्न मारू. मागे गाडी आहे त्यामुळे थांबलो जरा. आणि इथून आपल्याला राईट घ्यायचे, हे बघू शकता. असं राईट घेतलं ना ते रस्ता डायरेक्ट जातोय आपल्याला माळशेज घाटामध्ये. तर या रस्ता कंटिन्यू फॉलो करा आणि या रस्त्यानेच या, म्हणजे की जेणेकरून तुम्ही डायरेक्ट माळशेज घाटामध्ये पोचाल. तर चला हा रस्ता आपण असाच कंटिन्यू करू. तर मित्रांनो, ही जागा बघू शकता, एकदम भारी जागा आहे, एकदम शांत आणि पूर्ण सपाट बाग आहे. एक पण झाड दिसत नाही, दूर दूर बघितलं तरी एक पण झाड दिसत नाही आणि एकदम ऑफ रोड आहे. इकडे गाड्या पण नाही चालत, या रस्त्याने गाड्या पण कमी असतात.
तर मित्रांनो हा टेंभुर्ली गाव बघू शकता. तर आता आपल्याला टेंभुर्ली गावापासून अजून आहे बरंच लांब आहे, 20 मिनिटं लागतील. इकडे बघा टेंभुर्ली गाव आहे. तर आता आम्ही टेंभुर्ली गावामध्ये आहेत, आपल्याला जास्त लांब.
तर मित्रांनो पाणी पण खूप आहे, कारण की पूर्ण दिवस रात्र पाणी पडलं आहे. सॅटरडे आणि फ्रायडेला जाम पाणी झालं आहे आणि आज होता संडे, तर आम्ही काही प्लॅन कॅन्सल नाही केला, कारण की मागच्या संडेला पण आमचा प्लॅन झाला होता, तर तो आम्ही कॅन्सल केला होता. तर बोललो यो संडेला प्लॅन कॅन्सल नाही करायचा, आपल्याला जायचे म्हणजे जायचे, तर त्यामुळे आम्ही प्लॅन कॅन्सल नाही केला.
तर मित्रांनो आता बुरसुंगे गावाच्या इथे आहेत आपण. हा बुरसुंगे गाव आहे आणि बुरसुंगे गाव मुरबाड तालुक्यामध्ये येतो ना. तर मित्रांनो हा मुरबाड तालुका स्टार्ट होतो आता इथून आपल्याला. तर आता आपण मुरबाड तालुक्यामध्ये आहेत. तर चला मग आता आपल्याला जास्त काही अंतर नाही आहे, थोडंच अंतर आहे, तर जाऊ आता आपण.
ए अरे एक अंक आणि दोन अंक आहे ना VIP number.
तर मित्रांनो नदीला पाणीसुद्धा बघा किती आहे आणि जो कालू वॉटरफॉलचं पाणी पडतंय ना ते याच नदीला येतं आहे. हीच ती नदी कालू नदी बोलते तिला. तर बघा पाणी पण खूप आहे आणि पुलाला काही सेफ्टी पण नाही आहे, बाजूला रेलिंग्स बी नाही आहेत, डायरेक्ट पूल एकदम मोकला मोकला आहे आणि पाणी बघा किती आहे, जाम.
तर मित्रांनो आता आपण फायनली आलेलो आहेत आणि हा बघू शकता माळशेज घाटामध्ये रस्ता लागतोय. हा माळशेज घाटामध्ये वर रस्ता जातोय. तर आपण आता घाटाच्या इथे आहेत आणि या रस्त्याने आलो आपण. हा पाठीमागे रस्ता बघू शकता. तर हा बघा पूर्ण घाट आहे. आता इथून आपल्याला वर जायचे, वर गेल्यावर जरा आपण जाऊ मग. तर चला बघत राहा. आणि या रस्त्याने आलो आपल्याला, या रस्ता जरा जवळ होता कारण की इकडनं जरा आम्हाला कमी अंतर होता आणि इकडनं आलो असतो तर आम्हाला जास्त लांब झाला असता. आमचं जवळजवळ 15 किलोमीटरचं अंतर वाचलंय आणि इकडनं आपल्याला जरा जवळ झालाय. तर कसं वाटलं तुम्हाला?
तर मला खूप छान वाटलं या पावसाळी वातावरणात, एकदम छान वाटतं.
एकच नंबर भावा. हा.
काल मला खूप गरम झालं होतं आणि आज मला थंडी वाजली. हे बघा पॅन्डी पॅन्डीत पाणी गेलं काही लंडापर्यंत.
हा.
काही नाही नीट बोलत ना.
तर मित्रांनो आम्ही या रस्त्याने आलोय.
काय नाही भावा, तर मोसम चांगला आहे पावसाचा.
तर हा रस्ता पण एकदम भारी आहे, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी समजलाच असेल. आणि एकच नंबर रस्ता आहे, इथनं या एकदम जवळ आहे.
जर आता या वातावरणात जर गर्लफ्रेंड सोबत असते तर खूप छान वाटलं.
औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक है.
हा हे तर आहेच.
चल चल जाऊ चल.
तर मित्रांनो या रस्त्याने आम्ही आलो होतो, तर आता जाऊ चला, तर बघू शकता. <laughs> चला मग आता कुठं आलं रे
वो तो भैरवगड नाही का?
मित्रांनो क्लायमेट बघू शकता खूप भारी आहे. आणि तो एक वरचा टॉप दिसतो तो भैरवगड आहे, मोरोशीचा भैरवगड. आम्ही तिथे गेलो होतो. तर असा गड आहे ना, तर एकच नंबर. आणि ती ट्रेक करणं म्हणजे घरून डायरेक्ट मृत्यू दाखला भरून न्यायचा.
ये शब्द ही अपने आप में बहुत डरावना है। अच्छों अच्छों को ये हिला देता है।
काय झाला मिला त्याच्या रिस्क आहे रे, लय बेकार किल्ला आहे तो.
झाला झाला बिला तर LIC मध्ये इन्शुरन्स मध्ये आधी काढून पहिल्या दिवशी इन्शुरन्स.
हा, डायरेक्ट. हा.
मित्रांनो आता आपण फायनली इथं आलेलो आहेत आणि इथून बघू शकता इथं डायरेक्ट रस्ता आहे कालू वॉटरफॉलला जायला, ही वरती कमानी बघू शकता आणि इकडून डायरेक्ट वरती घाटावर वर जायला रस्ता आहे, इकडे माळशेज घाटामध्ये वर जायला रस्ता आहे.
अरे हे जत्रा करा.
तर चला आता आपण जाऊ. बघा आपली बाईक बिक आहे. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, आता आपण भेटू पुढे, तर बघत राहा. चला हे इथून बघा हा रस्ता आहे कालू वॉटरफॉलला जायचा. चला मग आता आम्ही बसलोय, चला जाऊ आता.
हरिश्चंद्र गड पण आहे का इथून?
शीपटाक डमडम.
हा तुला निक्याना ऍक्शन करून घ्यायचं.
इथून हे काय बघत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओ असाच.
भावांनो बघा काय मौसम आहे.
पूर्ण व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला भेटेल आज कालू वॉटरफॉल पूर्ण एक्सप्लोर करणार आहे, खूप मजा येईल. पूर्ण राडा करून टाकू आज आपण.
तो काय तो बघ तोच का
हा तिथे तो बघा कालू वॉटरफॉल इथून दिसतोय आपल्याला, आता व्हिडिओ मध्ये दिसणार नाही. चला दाखवतो पूर्ण बघा.
बघू शकता लोक
तर मित्रांनो ही बघू शकता पार्किंग साठी खूप जागा आहे इथे आणि बघा किती बसा बिसा आल्या तिथं आणि खूप गर्दी असेल आज.
संडे बोलला म्हणजे
खूप ट्रेकर्स आले असतील वॉटरफॉल बघायला, कारण महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर वॉटरफॉल म्हणजे तो कालू वॉटरफॉल.
90% अरे कुठून जायचं तिथे? गाडी जाईल ना आपली? बोल.
तर चला गाडी जाते ना आपली, टू व्हीलर जाते ना.
यस चल ना वरती.
तर हे बघू शकता तुम्ही. Continue, let's go, continue continue करा तुम्ही. <laughs> पूर्ण गाडीची वाट लावून टाकली. आणि हा बघू शकता रस्ता काही एवढा चांगला नाहीये, आहे जरा ठीक रस्ता आहे, स्लो स्लो यायचं जरा, बाईक जाऊ शकते इथून, बघू शकता. इथून खूप आहे रे. मित्रांनो समोर बघू शकता आपल्याला कालू वॉटरफॉल दिसतोय.
हो ना गाड्या बघ, बस बघ कुठे गेले, तिकडे गेले ती बघ डायरेक्ट बस.
चला चला आता आपण तिथे जाऊ. आम्ही युनिकॉर्न घेऊन डायरेक्ट तिघ जण एवढ्या घनदाट जंगलातून, आणि हा रस्ता बघू शकता, रस्ता काही एवढा भारी नाहीये. तुमच्याकडे जर चांगली बाईक असेल तरच घेऊन या, कारण की त्यात आम्ही तिघ जण आहेत आणि तिघ जण आम्ही पूर्ण युनिकॉर्न घेऊन आलेलो आहे.
लोक पायी जातात बट आम्ही आलोय बाईक घेऊन आमच्या गाडीला खास, आमच्या उदयच्या गाडीला खास नवी गाडी युनिकॉर्न घोडा आहे, घोडा आहे, उदयचा पण घोडा आहे.
<laughs> आम्ही आलोय, मस्ती केली आम्ही. तर आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन इथं आलोय, कारण की आपली गाडी म्हणजे नवी गाडी आहे पूर्ण, आणि युनिकॉर्न घोडा आहे, तुम्हाला तर माहितच आहे. तर बघू शकता. <laughs> तर बघू शकता पाणी बघा, पाणी खूप पाणी झालंय 2 दिवस, तर खूप पाणी आहे आणि रस्ता एकदम खराब आहे.
तोपर्यंत इनोवाची
तर गाडी शक्यतो तर थांब ना जरा, गाडी शक्यतो तिकडेच लावा, कारण की इकडे गाडी घेऊन नका येऊ, कारण की रस्ता पण खूप खराब आहे.
भाई इनोवा आपलीच आहे पण
आणि आता हे गाडी थांबले जरा, <laughs> आमची वाट लागली.
आमचीच गाडी इनोवा ती तिथपत गाडी लावा.
हा तिथपर्यंत रस्ता लागेल ना असा तसाच आम्ही गाडी घेऊन जाऊ, काही टेन्शन नाही. तर चला, तर इनोवा मध्ये आमच्या ती आम्हाला जाऊन नाही देत, काय ओव्हरटेक मारायला जमत नाही तिला.
इनोवा एवढी पुढे तेवढी आम्ही पुढे.
तर बघू आता जाऊ आपण, असू दे रे कुठली पण, तू चल ना,
उदय एक्स प्लस, एक्स प्लस बघ अशी आहे असं दे रे आपली युनिकॉर्न बघ.
तिघा जण चाललेत ना.
तर मित्रांनो फुल ऍडव्हेंचर भरलेला ट्रेक या.
घ्यायची
तर आता आमची ट्रेक नाही, आम्ही आता बाईकवर आहेत सध्या तरी. पुढे आपल्याला ट्रेक असेलच थोडी, तर ती ट्रेक होईल. आणि आज जरा पाणी पण खूप आहे आणि आज संडे आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे, बघू शकता. तर तिकडच काही काही बाईक फोर व्हीलर सगळे तिकडच लावलेले आहेत.
रिटर्न येत्या वेळेस काही करू.
तर ते इथून चालत येतात. तर आम्ही डायरेक्ट कंटिन्यू गाडी घेऊन जाणार, जिथपर्यंत जाईल आम्हाला शक्य होईल तिथपर्यंत आम्ही गाडी घेऊन जाऊ. तर चला असंच बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ आणि व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. आता आपल्याला गॉड्स व्हॅली, आता आपल्याला गॉड्स व्हॅली दिसणार आहे.
यहाँ पे बहुत मजा, बहुत मजा आने वाला है.
तर गॉड्स व्हॅली दिसणार आहे आपल्याला आता. तर चला, यहाँ पे बहुत मजा आने वाला है. क्या बोलता है ची पटाक डमडम.
टिप टाक टिप टपाक डम डम.
तर चला बघत राहत आम्ही. तर मित्रांनो तुम्ही गाडी घेऊन तरी शक्यतो नका येऊ, कारण की इकडे गाडी बिडी घेऊन आलं ना, तिथे गाडी बिडी काही पंक्चर बिंक्चर झाली तर वाटच लागेल, कारण इथे गॅस बिरस नाहीये अजिबात, इथे काही नाहीये.
डायरेक्ट लावडे लागतील.
म्हणून गाडी शक्यतो तिकडेच ठेवा आणि इथून चाललं त्या काही नाही, एवढा काही लास्ट ट्रेक नाही, अर्धा तासाचा ट्रेक आहे. चला मग आता आपण
कडल नको घाबरू. चल बस चल.
इकडे ना. तर फायनली गाईज आपण इथं आलेलो आहेत आणि इथे बघू शकता पूर्ण बाईक लावलेलं आहे. इथे पार्किंगची जागा आहे, इथे तुम्ही बाईक लावून घेऊ, आपण पण आता आपली बाईक लावून घेऊ. आणि चला आपण आता जाऊया डायरेक्ट तिथेच. आणि इथे बघू शकता बाईक बाईक पार्किंग केल्यात आणि इथं आपली पण बाईक लावून देऊ. तर चला मग आता आपण हे बघू शकता, म्हणून गाड्या बिड्या जास्त घेऊन नका येऊ, जाम बेकार रस्ता आहे.
रेनकोट काढायचं का इथं? रेनकोट काढायचं, एवढं भारी भारी रेनकोट इथंच काढलं ते बघ.
आणि चला मग आता आपण जाऊ.
भारी एवढं भारी भारी रेनकोट इथंच काढलं, काढायचं का आपण पण उद्या?
मित्रांनो हा रस्ता बघू शकता, एकदम चिखलाचा रस्ता आहे, त्यामुळे आम्ही गाडी तिकडेच लावली वर, इथे गाडी नाही येणार. तर चला मग आता आपण जाऊया इथून, जरा आपला ट्रेक आहे, ट्रेक करूया मस्तपैकी.
मोबाईल बाहेर
आणि चला मग आता आपण जरा इकडे बघू शकता जंगल पण खूप आहे, पूर्ण जंगलाचा पॅच आहे. आणि समोरून ते दिसतं इथून
तो गाइस देख सकते इधर देख सकते
तिथे रोप आहे, म्हणजे क्रॉसिंग करायला लागेल आपल्याला. तर चला मग आता
क्रॉसिंगचे आम्ही 100 रुपये घालू शकत नाही. पार्किंगचे आम्ही 20 रुपये काय घालू शकत नाही.
क्रॉसिंग 20 रुपये नाही 100 रुपये आहेत क्रॉसिंगचे, तर क्रॉसिंगचे 100 रुपये आहेत.
100 येऊ दे, कमी कमी जास्ती नाही.
तर चला बघू आता काय होत आहे त्या.
आम्ही पायी जाणार आहे वरच्या कुठलं क्रॉसिंगचे 100.
आम्ही तर हो पैसे इथे भरायचंय का नाही ते बघायचं आता, काय करायचं ते. हे बघू शकता तर रोप लावलेलं आहे आणि रोपच्या साहाय्याने आपण असा जाऊया.
हे उद्या काय खाल्ला
तर चला मग बघत राहा कंटिन्यू. इथे रोप लावलेलं आहे आणि रोपच्या साहाय्याने आम्ही चाललेलो आहे. चला मग आता जाऊ. अरे धार बी नाही. तर मित्रांनो बघू शकता इथून असं रोप लावलेलं आहे आणि सगळी पब्लिक तिकडून इकडे येते आणि इथून आपल्याला असा ट्रेक आहे वरती जायला. तर चला आता आपण जाऊया. दोघ जण तिकडे राहिलेत, तो बघू शकता दोघ जण, हे बघू शकता पाण्याचा जरा प्रेशर जास्तच आहे. चला आता आपण जाऊ. ये रे ये, नको धरू, काय नाही ये, नको धरू त्या रशीला.
मला काही टेन्शन नाही.
नको धर, नको धर, ये.
आई धोका मारतोय मला.
आलो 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 आलो. थांब, हा बोल.
कंप्लीट केलेला आहे. तर आम्ही टास्क कंप्लीट केलेला आहे. चिप दवा कंदाम
<laughs> चला.
फोटो घे ना, फोटो घे ना.
तर मित्रांनो ही बघू शकता जाम पाणी आहे, जाम म्हणजे जाम पाणी आहे.
नको रे नको, फोटो घे ना.
तर उदय कसं वाटलं तू तुम्ही यायला तुला?
मला खूप म्हणजे काही असं एवढं काही हे वाटलं नाही, एवढं काही ते आपल्यासाठी इझी आहे एकदम.
हा इथे आलास ना, इथे आलास ना? हा काय नाही, आपण निघू शकतो या आपल्यासाठी काय नाही.
खाली वाहत गेल तरी पण आपण चल चल, आपल्यासाठी कॅज्युअल आहे ते.
<laughs> मित्रांनो तिकडे एक रस्ता आहे, पण आपल्याला त्या रस्त्यात नाही जायचं, ह्या रस्त्यात जायचे. तर चला मग आता आपण जाऊया आणि चालले ना पुढे,
थांब जरा, ग्रेअर गिअर आलं एक मिनिट.
तिकडे लॉक चालू आहे. तर चला मग आता,
अगर आपको भूख लगी
चला आता आपण इथे ट्रेक आहे, जरा ट्रेक करूया मस्तपैकी. आणि जंगल बघू शकता, खूप जंगल आहे. तर चला थोड्याच दिवसात आपल्याला गॉड्स व्हॅली दिसणार आहे, तिथे जायचे आपल्याला. तर चला बघ रे,
तो फिर रहे हम आए इधर लालू को लेके. Lalu is the best, Lalu is the best,
क्या बोलेगा उदय लवडू, क्या बोलते उदय लवडू?
जोरात बोल, जोरात बोल.
Lalu is the best survival in jungle.
हा
तो नहीं जंगल है, फॉरेस्ट, Forest office.
हा फॉरेस्ट.
तर मग अक्षयला आम्ही, अक्षय त्याच्यामधला किडा आहे, त्याला असं
तर मित्रांनो इवली बघू शकता तुम्ही, इवली बघू शकता. पाणी बघा, हे पाणी बघा, नुसतं पाणी पाणीच आहे.
आणि जर इथं जर माशांची वळगण लागली असती तर अक्षय आणि मी एक झोला मांडून एक माशांचा घेचा काढला असता.
आणि हा हा
काय करायचं गाईस? गाईस नाडी मला आता फीड बांधू दे.
तर चला आता आपल्याला जास्त काही लांब नाही जायचं, जवळच आहे, तिथे जाऊ आपण.
तुझे मोबाईल ठेवायला बहुत सिरियसली आणतो तुला.
बाबा सुंदर सह्याद्री मध्ये स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे तुमचं भावांनो.
विषय हार्ड आहे. तर चला मित्रांनो आता आपल्याला 20 मिनिटं लागतील ना रे, 20 मिनिटं लागतील आपल्याला.
हा यस बाबा.
आणि हा बघा पूर्ण जंगल याचे पूर्ण, आणि बघा पायवाट आहे एकदम मस्त आहे. बाईक पण येऊ शकते, पण आम्ही जरा रिस्क नाही घेतली, बाईक तिकडेच वर लावली जरा.
बाबा नदी होती माझी बाईक नसती आली.
हा नदी पण होती जरा, असा म्हणजे ओल होता, तर
वंड विहीर होती वंड.
बाईक बिक नाही आणली आम्ही. तर चला आता आपण इथून चालतच जाऊ, जास्त काही लांब नाही. आणि मस्त ट्रेक आहे, मजा वाटते. आणि आज जरा पाऊस जास्त आहे, त्यामुळे जरा पण काय नाही, पाऊस बिऊस आम्हाला काय नाही आहे. बघा पूर्ण रेडीमध्ये आलेले आहेत. तर चला आता आपल्याला तिथेच जाऊ, फायनली आपण जाऊ आता तिथेच, बघू शकता.
मी काय एक व्हिडिओ घ्यायची होती
चला घेतली ती गाडली.
तर मित्रांनो सगळी पब्लिक आता घरी जायला निघाले. तर आता आपण चाललोय तिकडे वॉटरफॉलच्या तिकडे, कारण की सगळेजण सकाळी गेले असतील. आता आपण दुपार झाले, तर आपण दुपारी चाललोय. तर पूर्णजण घरी चाललेत. तर चला आपण जाऊया तिथेच आता.
100 रुपये त्याचं. तर मित्रांनो इथे बघू शकता व्हॅली क्रॉसिंग आहे. इथून आपल्याला त्या साईडला जायचंय, तर त्या साईडला जाऊ शकता तुम्ही. नदीतून जाताना नसेल येत तर इथं बघा पाणी आहे. आणि जर पाण्यामधून नसेल जायचं असेल तर रोपवेने जाऊ शकता आपण, म्हणजे आपल्याला जरा इझी पडेल. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे छोटे छोटे स्टॉल सुद्धा आहेत अवेलेबल. तर इथे बघू शकतात आपण, काही खायचं असेल तर तुम्हाला इथे खाऊ शकता तुम्ही. छोटे छोटे स्टॉल्स आहेत. आणि हा समोर बघा शकता कालू वॉटरफॉल चा व्ह्यू, पूर्ण व्ह्यू. आणि खाली बघू शकता कालू वॉटरफॉलची नदी आहे आणि एकच नंबर व्ह्यू आहे आणि खूप भारी आहे, एकदम भारी म्हणजे जबरदस्त व्ह्यू आहे आजचा. पूर्ण कालू वॉटरफॉल बघू शकता, खूप भारी व्ह्यू आहे. आणि तिथून जर व्हॅली क्रॉसिंग जर तुम्हाला करायची असेल तर त्याचे पर पर्सन काहीतरी 100 रुपये घेतात. तर 100 रुपये घेतात. तर आपण इकडनं जायचे, आपल्याला इकडनं पण रस्ता आहे, इथनं पण असा येऊ शकता आपण. तर बघू शकता इकडनं असं येऊ शकता. आणि समोर दिसतोय तो कालू वॉटरफॉल. तर आपण आता तिकडून तसं जाऊया. तर चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तिथे जायचे आपल्याला डायरेक्ट तिथे जायचे. मित्रांनो आता आपण फायनली आलेलो आहेत इथे. आणि समोर बघू शकता इथे पण रोप आहे आणि इथे पण रोप आपल्याला आहे. तर तिथून आपल्याला जायचे. तर चला जाऊ. हे बघू शकता छोटे छोटे स्टॉल्स आहेत.
ए मोबाईल बघ ना कुठं होतो. अरे ए मोबाईल बघ ना कुठं होतो. लवडे मग कुठं नेशील तू मोबाईल?
मित्रांनो हा पाणी बघू शकता, खूप पाणी आहे या नदीला, मूस पाणी आहे, म्हणजे फुल पाणी आहे एकदम. तर चला आता आपल्याला इथूनच जायचे त्या साईडला. त्या साईडला गेल्यावर आपल्याला तिकडे वरती धबधब्याकडे जायला रस्ता आहे त्या साईडने. तर इथे बघू शकता रोप लावलेले आहेत मध्ये. चला आता जाऊ आपण. हे बघू शकता. आणि इथे पाठीमागे स्टॉल सुद्धा आहेत. चला जायचे आता आपल्याला. आणि यांचा काय चाललाय, फोन ठेवायचे ना, फोन ठेवायचे, नेटवर्क नाहीये.
नेटवर्क आहे का बघ इथं, नेटवर्क आहे का बघ. कसं काय वाज आपला,
बघू आता काहीतरी करू, पोहत चालायला लागेल.
आपल्याला पोहत चालला खाली ना असा
हा वाहत जाऊ, वाहत. मोबाईल ठेवलं का?
मोबाईल ठेवलं
तर मित्रांनो हे मोबाईल इथे या दुकानात ठेवलेले आहेत. चला मग आता आपल्याला जायचे, तर मला तर फोन घेऊन जायलाच लागेल आपल्याला त्या साईडला, कारण आपल्याला व्हिडिओ शूट करायचे.
ते बघ तिथून जाऊ शकतो.
तर तिकडनं जाऊ आपण, काहीतरी करू. तिथून गेलं तर आपल्याला फी आहे, काही चार्जेस घेतात 100 रुपये.
तर बघा वरती वातावरण, एक नंबर वातावरण आहे.
मोबाईलच्या नादात बोललो मी पैसे
आणि तर आमचं असं झालं की आमच्याकडे कॅश नाहीये, जीपे चाललंय.
नेटवर्क आहे का बघ ना.
तू कुठं तिकडे तिकडे झाला आलास. बघू शकता इथे सुद्धा रस्सी बांधले, तर इथून काही बांधायची तर शक्यता नाहीये, पण ही बघा रस्सी आहे. तर इथून काही रस्सी बिशीचा आपल्याला काही म्हणजे रस्सीचा आधार घ्यायची काही गरज नाहीये, कारण इथून आपण इझी येऊ शकतो. हे बघू शकता. चला आता आपल्याला पुढे जरा डिफिकल्ट आहे, पुढे खूप डिफिकल्ट आहे, कारण की इथे फी घेतात. किती फी घेतात विचार रे, पर पर्सन किती फी घेतात ते बघू आता इथे. आणि इथून जायलाच लागेल आपल्याला त्या साईडला काय करून. चला मग आता आपण जाऊ. काका किती फी आहे? फी किती आहे? 100. एकाचे 100. येऊन जाऊन का?
हा येऊन जा.
लय घेता हो तुम्ही.
खर्च तेवढाच येत ना आता. सोडायचं सोडायचं सोडायचं.
काय रस्ता नाही इकडून पर्याय रस्ता दुसरा कुठला
पर्याय दुसरा नाही, रस्ता जायलाच नाही.
नाही काय?
काय करता बोल आता.
आता काय करायचा?
चॅनल नेटवर्क नाही का बिलकुल पण? हा बिलकुल नेटवर्क नाही का?
कुठं नेटवर्क आहे?
हॉटस्पॉट घेतला तुम्हाला नेटवर्क आहे का?
चल बोल.
तर काही आम्ही इकडे रानावानात आलेलो आहे. तर इकडे खायला काही नसल्यामुळे सकाळी मी फक्त चहा पिऊन आलो होतो. तर ही बिस्किट अशी खायला लागतात. तर ती बिस्किटं पण एवढी महाग आहेत की 20 वाला बिस्किट 50 रुपये, 50 वाला बिस्किट 100 रुपये. तर मग याच्यामुळे आमची आज जरा फजिती झाली.
असा विषय.
जर मला यांनी सांगितलं असतं तर तू कॅश घेऊन ये, मी 1000 2000
आता मला पण नाही माहिती वाटलं जीपे चालेल, त्यामुळे मी काही कॅश बीचचा बोललोच नाही.
तरी पण आता
तर काही आमच्या आता डायरेक्ट लवडेच लागले असं बोलायला लागले तर देणार त्याला पूर्ण एक दोन
जाऊ दे. चाल, मला बिस्किटच नाही दिलं पण.
घे ना.
ते
तरी
एक
तरी आम्ही आहे ना आता केलेलं आहे, झोल केलेला आहे. आणि
थोडासा जोर.
आमच्याकडे कॅश नव्हती आणि इथं जीपे पण नव्हतं झालं, तर त्या ताईचा पासपोर्ट घेऊन आम्ही जीपे झाला आणि मग आम्हाला कॅश भेटली. तर कॅश भेटल्यामुळे आता आम्हाला तिथून जायला भेटेल, रोपने जायला भेटेल. तर आमची फजिती झाली असती, अशी बेकार फजिती झाली असती का एवढ्या लांब येऊन आम्ही इथेच राहिलो असतो.
तर आता आमची बिस्किटा खाऊन झाल्यात.
आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आमची मॅगी पण म्हणते, तर आता मॅगी घेऊ मस्तपैकी अशा मोसम मध्ये, तर मोस मजा.
तरी आता मॅगी दिले बनवायला. इथं 5 रुपयाची मॅगी इथं 50 रुपयाला आहे. जर मी आज धंदा टाकला असता महिन्याचा इथं 60-70 हजार कमवला असतं 3 महिन्यात.
हा, तर कुठला पण बिझनेस छोटा नसतो, खूप मोठा असतो. <laughs> आता इथं आल्यावर आम्हाला समजलं ते.
फक्त जी वेल आणि काल बदलायला लागतो.
तर आता चला मग आता आपण जाऊया ना. आता एवढ्या लांब येऊन काय फायदा नसतो झाला. वरचा व्ह्यू बघा, एकच नंबर व्ह्यू आहे. पाणी बघा किती आहे, खूप मोठा, खूप जास्त पाणी आहे. तर आपल्याला आता वर जायचे, तिथून असं तसं गेलं तर वर जाऊ. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे पण जेवढे बघतात त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला एक एक लाईक करा. चला.
इथली 2 मिनिट वाली मॅगी आणि आता मॅगीत आम्ही पोट भरतो. <laughs> अक्षयला तिकडे एक बाऊल दिलाय कारण त्याचा पोट भरत नाही, बकासूर आहे.
<laughs> बक्कासूर सारखा आहे तो.
पोट आहे त्याचा, पाटा आहे, समजायला माझ्या.
तर आता आम्ही मस्तपैकी मॅगी खाऊ आणि खूप भारी क्लायमेट आहे बघा. पाऊस पण आता बऱ्यापैकी केलाय आणि हा लोकांचं तिकडनं यायचा टाइम आणि आमचा इकडनं जायचा टाइम, कारण आम्ही ऑलरेडी लेट झालोय.
लोकांचं यायचा टाइम आणि आमचा जायचा टाइम झाला. डेंजर आहेत ना.
तर आपल्याला काय नाही, आपल्या गावासारखा आहे या. <laughs> तर आता आम्ही इथून पळत पण गेलो असतो, पण का रिक्स नको. <laughs> रिस्क. अरे मॅगी तर दे मला कपल.
तू घे ना, खात नाही तू. तू खा ना. खूप छान आणि जाम बरा वाटला मला आता.
चीपटाक डमडम.
टाका डमडम.
हा असा आमचा डमडम करून झालेला आहे आता मस्तपैकी. तर आपण त्या साईडला जाऊ. तर चला आता त्या साईडला जाऊ मस्तपैकी. ओके ना, पोटबीट भरला ना?
फायनली आता आम्ही खाल्लेलं आहे, पोटबीट भरला. आता बघूया पुढची ट्रेक.
याला लय खायला लागतंय गाईज आम्हाला. याला खाल्ला नाही ना तर याडा होतो ह्यो.
काय ना भावांनो, ताकद येते, ताकद ही बघा कशी कशी कशी.
50 तरी द्यायला पाहिजे काका. गाववाल्यांच्याकडून तुम्ही एवढे पैसे घेता.
नाही काका आपले काका देतील, मला माहिती आहे ना, काका देतील.
हा हा
नाही नाही नाही, यावं जाऊ द्या असं नाही हो, तुम्ही भेटतील
ओके
काका
बसू आपण,
आपली पोरं गटारी आज
चल.
चला.
50 रुपये द्यायला पाहिजे, पुढे काहीतरी होईल आता.
नका
चल चल भोसडीच्या, चल वा वा.
काका, फार डेंजर आहे. पैसे आम्हाला 1 रुपया पण दिला नाही परत.
काका तुम्ही
चला
युट्यूबला व्हायरल करता. बॅग बांधा परू नदी झाला वाहून झाला लपडा
व्यवस्थित बांधा. नदीत जर वाहून गेला तर वाट वाट लागेल.
काय नाही बाबा,
गेला गेला धर धर धर
काय नाही बाबा, आता बघू आता काय होतंय ते. आणि काय व्हायचं इथं चड्डी घालायला घेतले,
ठीक आहे ना,
चड्डी घालायला घेतले नाही काय पाहिजे.
उद्या मी जातो. लवडू उदय चाललेलं आहे गाईस, बघू आता काय होतंय लवडू उदयचं.
हा
गेला तरी काय नाही बाबा, बापाला दोन पोरं आहेत. लवडू उदय
आडवी घे, आडवी घे अशीच ना. जरा झूम करा त्याच्यावर, झूम कर.
तुलाच घ्यायला लागेल माझे काम.
बस बस काहीच अटकलेलं आहे मध्ये, तर आता गेलेलं आहे.
काय अटकलंय
जरा तिकडे जाऊ दे, तिकडे.
तर मित्रांनो आता आम्ही फायनली हा टप्पा आम्ही पार केलेला आहे.
जाणार किती वाजता तुम्ही इथून?
एकदम मुश्किलचा टप्पा होता तो आम्ही पार केलेला आहे.
आम्हाला टाकून नका जाऊ बाबा.
आणि आता आम्ही इथून आम्हाला जरा ट्रेक करायचे 15 मिनिटाची. 15 मिनिटाची ट्रेक केल्यावर आपण डायरेक्ट तिथे जाऊ. आणि समोरच बघू शकता कालू वॉटरफॉल, अशक्य सुंदर कालू वॉटरफॉल.
फायनली गाईज बघू शकता Nikesh padwalचा रेनकोट पण मी दिलेला आहे त्याला.
तर चला मग आता असाच व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. चला इथे बघा छोटे छोटे स्टॉल सुद्धा आहेत, पण खूप महाग आहे, <laughs> पण काय नाही चालतंय.
काय नाही, बॅगीत घेऊन या तुम्ही, शक्यतो बॅगीत घेऊन या, बॅगीत घेऊन या.
एवढ्या ठिकाणी स्टॉल काही टाकले तर जरा महाग असणारच. तर चला मग आता आपण जाऊ जरा ट्रेक करत करत.
आम्ही आमच्या खूप काळाच्या मेहनतीनंतर आम्ही कशी आमच्या खूप काळाच्या मेहनतीनंतर आम्ही कशी तरी 300 रुपये जमवले.
हा हा आणि खूप मेहनत घेतली, 300 रुपये जमवलं, कारण की आमच्याकडे कॅश नव्हती आणि तिथे जीपे पण चालत नव्हता.
होते मागं
तर एकच आम्ही
10 रुपये चार्जेस पण दिला आम्ही. आपण इथून आलो असतो, मी त्याला त्याच सांगतो.
हॉटस्पॉट घेतला आणि पैसे पे केले आणि मग पैसे भेटले, मग आम्ही आलो. तर इथे यायचं असेल तर प्लीज कॅश घेऊन या, कारण कॅश नसली ना तर तुम्हाला या साईडला यायला नाही जमणार, कारण की समोर नदी असते आणि नदीचा प्रेशर खूप आहे, त्यामुळे ना रिस्क घ्यायची नाही अजिबात. आमचं पण वाटत होतं आम्ही का नदीतून येऊ, पण आम्ही नाही आलो नदीतून, कारण की नुसती रिस्क नाही घ्यायची, कारण की काय पण होऊ शकतोय.
कारण आता अमावस्या आहे.
कारण की आज अमावस्या आहे, अमावस्या आहे, तर अमावस्याला आम्ही आमचा का <laughs> हा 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 परत लपडा होईल.
अमावस्या आहे. अमावस्याला आज वाहून मिळून गेलो. मला घरच्या सांगला होता का जास्त तू या नको करूस, उत नको करूस, गेलास बिलास वाहून तर परत लपडा होईल.
तर अमावस्या होते आज, त्यामुळे आम्ही जास्त रिस्क नाही घेतली. आपले 100 गेले तर चालतील, 100 घालवा बिंदास, पण येताना कॅश घेऊन या, कारण इकडे जीपे नाही चालत अजिबात.
हा
तर चला अशक्य सुंदर कालू वॉटरफॉल, चला हा समोर बघू शकता.
आलो असतो की आपण आरामात 100.
चला मग आता अरे इथून जरा सावकाश या, कारण की हा रस्ता बघा कशी पायवाट आहे आणि जाम बेकार पायवाट आहे, पूर्ण दगड आहे, तर जरा सावकाश या. बघू शकता पायवाट कशी आहे, एकदम बेकार आहे, पूर्ण चिकट झालेली आहे, चिकट बिकट झालेलं आहे एकदम. आणि परत परत चढतात, मॅगी घातली तर एनर्जी आली त्यांना. पाठीमागे व्ह्यू बघू शकता, ट्रेक बघा कशी आहे, एकदम बाहेर ना ट्रेक आहे. आणि रस्ता बघा कसा आहे, चप्पल डायरेक्ट सटकते, त्यामुळे इथून जरा सावकाश आहे. आणि इथून नाही आलं तरी पण काही नाही, तिथून पण आपण व्ह्यू बघू शकता, वॉटरफॉलचा व्ह्यू बघू शकतो. पण इथून तर बघा लईच बेकार आहे. आणि समोर दिसतो तो वॉटरफॉल. तर चला तर आता आपण इथून सावकाश जाऊ जरा, चहा असला तर पाडला बिडला तर डायरेक्ट खाली जाईल.
जरा सावकाश आहे इथून, कारण इथला रस्ता जाम बेकार रस्ता आहे, जाम सटकता इथं, जाम चिकट झालाय. तर जरा सावकाश या. हे बघा, आणि हा वॉटरफॉल बघू शकता, अशक्य सुंदर वॉटरफॉल असा, खूपच भारी वॉटरफॉल. आणि तो कालू वॉटरफॉल.
फोटो घे ना,
तर गाईज इथं ट्रॅफिक झाले, गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे. आणि इकडे पण बघा वॉटरफॉल, खूप गर्दी आहे आणि खूप थकलोय. चला आता वर जाऊ. मित्रांनो भयानक ट्रेक आहे आपण, इथे बघा झाड पडलाय मध्येच आणि एकदम भयानक ट्रेक आहे, बघू शकता. तर चला आता वर जायचंय आपल्याला, अजून वर जाऊ. बघा ट्रेक कसा आहे. आमची निशाणी हाताचा पंजा,
पडव्या माझा
आमची निशाणी हाताचा पंजा. बघू शकता हाताचा पंजा कसा आहे.
काय चाटा पाटा पण.
मित्रांनो बघा इथला रस्ता कसा आहे, एकदम बेकार रस्ता आहे, जाम चिकट झालं इथं, जाम बेकार.
मित्रांनो, रील्स बघून आलेली सगळी मंडळी आता घरी जातानी. तर वर असं म्हणजे काही बघण्यासारखं काय नाही, फक्त अशी आपल्याला नेचर एक्सप्लोर करायला मिळतं बस.
हा
तर सेफ ते येतच राहणार.
हा ते येतील एक्सप्लोर करायला का,
पण ज्यांना काही जर त्रास वगैरे काही पाय बी दुखत असतील तर त्यांनी अजिबात येऊ नका.
अजिबात येऊ नका इथे, कारण इथली ट्रेक पण लय भयानक आहे आणि रस्ता पण एकदम बेकार आहे आणि जास्त काही बघण्यासारखं नाही, फक्त आपण बघू शकतो.
बोलवता.
या या या.